नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मातोश्रीचा अवमान करणाऱ्या काँग्रेसचा इचलकरंजी भारतीय जनता पार्टीकडून जाहीर निषेध. देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी व त्यांच्या आई यांच्यावर AI प्रणालीचा गैरवापर करून काँग्रेस पार्टी बिहारच्या वतीने मोदीजी व त्यांच्या आईचा अपमानकारक असा व्हिडिओ तयार करण्यात आला आणि तो सोशल मीडियावर प्रसारित करण्यात आला. याचा जाहीर निषेध म्हणून भारतीय जनता पार्टी व भाजपा महिला मोर्चा यांच्या वतीने गांधी पुतळा या ठिकाणी उग्र निदर्शन करून निषेध व्यक्त केला व पुन्हा असे घडल्यास जशास तसे उत्तर दिले जाईल असा इशारा देण्यात आला. यावेळी बोलताना शहराध्यक्ष शशिकांत मोहिते यांनी बिहार निवडणुकीमध्ये विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी AI प्रणालीचा गैरवापर करून अपमानकारक चुकीचा व्हिडिओ प्रसारित करून हा केवळ एका मातेचा अपमान केला. हा केवळ नरेंद्र मोदी यांच्या मातेचा अवमान नसून देशातील तमाम माता भगिनींचा अपमान असून देशातील जनता हे खपवून घेणार नाही. काँग्रेस पक्षाने यापुढे विकासाच्या मुद्द्यावर बोलावे. जर पुन्हा अशा प्रकारे चुकीचं कृत्य केल्यास भारतीय जनता पार्टीच्या वतीने जशास तसे उत्तर दिले जाईल. यावेळी पूर्व शहराध्यक्ष श्रीरंग खवरे यांनी बोलताना म्हणाले की, काँग्रेस पक्ष नैतिकतेची पातळी ओलांडून राजकारण करत आहेत. त्याला देशातील जनता योग्य उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. पश्चिम मंडळाच्या महिला अध्यक्षा सौ सपना भिसे यांनी राहुल गांधी यांना थोडी तरी लाज असेल तर राजकारणातून संन्यास घ्यावा, अन्यथा भारतातील तमाम महिला भगिनी यांना त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असे गंभीर इशारा यावेळी दिला. यावेळी पूर्व महिला अध्यक्षा सौ सीमा कमते, सौ रमा फाटक, सौ अश्विनी कुबगडे, सौ रंजना डावरे, सौ अर्चना कुडचे, नजमा शेख, सौ सुवर्णा लाड, श्रीमती मंगल सुर्वे, नागुताई लोंढे, सौ जयश्री शेलार, सौ विद्या लवटे, आयेशा जमादार, सौ सविता जगताप, सौ अर्चना रावळ, सौ गिरिजा हेरवाडे, सौ सुजाता जोग, सौ सुप्रिया शिंदे, सौ दीपाली लोटे, सौ तुळसा काटकर, युवा मोर्चा अध्यक्ष सचिन पवार, तानाजी पवार, संजय केंगार, अरविंद शर्मा, दीपक पाटील, प्रदीप मळगे, सचिन हेरवाडे, मारुती पाथरवट, म्हाळसाकांत कवडे, भगवान बरगाले, संजय गेजगे, किरण पाटील, नामदेव सातपुते, सचिन माळी, बिलाल पटवेगार, मोहन बनसोडे, बाळासाहेब ओझा आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.